Hello and welcome back to our YouTube channel. तर तुम्ही बघू शकता की मी रेडी झालेली आहे आणि निघाली आहे एका ट्रिपसाठी बाहेर जायला. अँड तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की मी एकटीच का आज व्लॉगमध्ये दिसते ते, कारण काय मी ह्या वेळेला एकटीच ट्रिपला जाणार आहे. आणि कुठे जाणार आहे, का जाणार आहे, एकटीच का जाणार आहे, सगळ्या प्रश्न तुम्हाला पडलेलेच असतील. सो सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला देईल इन the vlog. तुम्हाला कळेल की मी कुठे चालली आहे आणि मी एकटीच का चाललेली आहे ते. अँड येस, मी रेडी झालेली आहे, बॅग्स पॅक करून ठेवलेल्या आहेत, रात्रीच बॅग्स पॅक करायला घेतलेल्या. तर मी तुम्हाला म्हणजे ह्या व्हिडिओनंतर दाखवेल की मी काय काय पॅक केलं, कसं कसं पॅक केलं आहे. आणि मेन तर सूरजची रिॲक्शन काय होती, सूरजची रिॲक्शन काय होती जेव्हा मी त्याला सांगितलं की मी चालली आहे, सो ते पण तुम्हाला बघायला मिळेल.
मला कसं वाटतं.
सो स्टे ट्यून, आजचा व्लॉग पूर्ण बघा आणि मी कुठे चालली आहे ते तुम्हाला ॲट the end मी सांगेल, का चालली आहे ते सुद्धा सांगेल. So stay tune.
Prachi मला सोडून चालली आहे.
मला नाही तुझ्यासोबत चालले मी, नाही तुम्हाला.
मला नाही राहायचं मला का?
हां, तुम्हाला त्रास येतो ना, तुला असं वाटतं की मी आहे सोबत सोबत, म्हणून तुला असं वाटतं की मी आहेच तुझ्यासाठी. आता बघ, मी आता तुला जाईल ना सोडून तेव्हा तुला समजेल, जेव्हा तुला झोप नाही येणार ना रात्रीची तेव्हा तुला समजेल. बघच तू आता लवकर येणारच नाही मी. मी चालली आहे, मला उद्याची माझी फ्लाईट आहे आणि मी आता रात्रीचे किती वाजले, ऑलमोस्ट 10 वाजता बॅग पॅक करते आणि मला सकाळी 6 वाजता निघायचं आहे.
कुठे चालली आहे तू?
समजेल तुला, सोडून चालली आहे बस, एकटी चालली आणि
मला ही सोडून चालली आहे.
एकटी चालली आणि पहिल्यांदा.
पहिल्यांदा चालली आहे प्राची एकटी. आणि बघा कसलं बॅग भरून नेतोय सर्व सामान.
सूरज मला खूप त्रास होतो ना म्हणून मी चालली आता.
खरंच सांगतोय मी तिला बिलकुल पण त्रास देत नाही, तरी ती सोडून चालली आहे. कोणी बोलेल का माझ्याकडे बघून मी त्रास देतो तुला?
हा तू देतो,
काय त्रास देतो मी तुला?
तुला असं वाटतं तू देत नाही, पण तू देतो.
बिलकुल पण त्रास देत नाही मी तुला.
सो फायनली पॅकिंग करते, सगळ्या गोष्टी काढून ठेवल्या. आणि तुम्ही बघणार ना तर त्या बाजूला दाखवा सूरज किती टॅक्स पडलेत ते.
आणि मॅडमनी त्याच्यासाठी नवीन शॉपिंग केलेली आहे,
<laughs> सोडून जाण्यासाठी.
सोडून जाण्यासाठी शॉपिंग केली आहे.
ऍक्च्युली माझं असं की मला कुठे पण बाहेर जायचं असेल ना तर मला नवीन कपड्याशिवाय चालतच नाही. मला नवीन कपडे पाहिजे, त्याच्याशिवाय मी बाहेर जाऊ शकत नाही कुठे. सो मी परत शॉपिंग करून आलेली आहे आणि आजचा दिवस पुन्हा शॉपिंगमध्ये गेला. शूट नाही करता आलं, बट मस्त शॉपिंग करून आली आणि आता बॅग पॅक करते. थोडेसे जुने कपडे पण ठेवलेत मी, जस्ट इन केस लागले तर.
स्पेअर.
येस, स्पेअरमध्ये. बट स्टील बघू आता. मेकअपचा पाऊच ठेवते. सगळ्या गोष्टी माझ्या ऑर्गनाईज असतात. सगळ्या गोष्टी मी आधीच काढून ठेवल्यात. घरात झालं म्हणजे तिथे गेल्यानंतर रूममध्ये घालायचे कपडे, बाहेर जायचे कपडे, त्याच्यानंतर माझा मेकअप, टॉयलेटरीजची बॅग आणि अजून बाकीचे इसेन्शियल्स.
आणि एक गोष्ट आहे, प्राची खूप ऑर्गनाइज्ड आहे आणि नेहमी प्राचीच माझी बॅग पण भरते.
<laughs>
पण आता सोडून चालली आहे मला, तर माहीत नाही आता माझी पुढे बॅग कोण भरेल ते.
कधी देणार नाही बघ मी.
हे
ऑलमोस्ट भरून झाले आहे, काहीच नाही बाकी, अजून जागा आहे.
जा, चप्पल ठेवायची आहे.
चप्पल ठेवायची अजून मला. हा, म्हणजे चप्पल पासून नवीन घेऊन आली आहे मी. बिलीव्ह नाही करणार कोणी. हा, आता भरून झाली.
मग आता
आता जाते मी, लगेच निघते.
<laughs>
काय नाही, तुम्हाला समजेल मी कुठे चालली आहे ते. At the end of the vlog तुम्हाला कळेल की मी कुठे चालली आहे आणि यावेळेस एकटी का चालली आहे त्याचं रिझन सुद्धा मी सांगेल तुम्हाला. सूरज माझ्यासोबत का नाही येते. अजून काय राहिलंय? कसं वाटेल सूरज तुला मी गेल्यावर?
मला तर झोपच लागणार नाही.
तू तर बोलत होता सगळ्यांना, त्या दिवशी ऐश्वर्या भेटलेली तेव्हा ऐश्वर्याला बोलत होता मी खूप मज्जा करणार आहे, प्राची जाणार आहे तर मी मज्जा करणार आहे, मला खूप मजा येणार आहे, असं तसं. हा, आता काय झालं?
बोलायची गोष्ट आहे ती.
रडू नका मी गेल्यावर, रडू नका. सो फायनली मी पोचली आता Airport ला.
सो मी जसं तुम्हाला बोलले की मी एकटी चाललेली आहे, एकटी ट्रॅव्हल करत आहे अँड मी निघाले. त्याच्यानंतर Airport वरती चेक इन केलं आहे, लाऊंजमध्ये ॲक्सेस घेतला, थोडासा ब्रेकफास्ट केला आहे आणि आता चालली आहे माझ्या गेटकडे, कारण का माझी 10 वाजताची फ्लाईट आहे आणि आता बोर्डिंग चालू होईल. बट मला एक गोष्ट तुम्हाला सांगायला आवडेल, म्हणजे बोलायला आवडेल की I don't know, पण सूरज असला ना की गोष्टी खूप जास्त is out असतात. मला बिलकुल पण कशाचं टेन्शन नसतं, मला काहीच बघावं लागत नाही, काही करावं लागत नाही, बॅग्स पकडावे लागत नाही. बट आता असं झालं आहे की सगळ्या गोष्टी स्वतःहून करायच्या आहे. सो थोडंसं कन्फ्युजन मला होतं आहे. एवढ्या वेळा मी Airport वरती आली आहे, बट एकटी पहिल्यांदा आली आहे, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी सूरज सांभाळतो प्रत्येक वेळेला आणि मी फक्त आणि फक्त आवरून बॅग घेऊन येते, ती पण माझी छोटी बॅग कॅरी करून येते आणि या सगळ्या गोष्टी मला स्वतःहून कराव्या लागतात. सो त्या गोष्टी म्हणजे चांगली गोष्ट आहे की इंडिपेंडेंटली सगळ्या गोष्टी मी करू शकते. ऑब्व्हियसली त्याच्यावर सगळेच करू शकतात, बट स्टील मी मिस करते सूरजला, कारण का मी हे असं सगळ्या गोष्टी स्वतःहून कधीच केलेल्या नव्हत्या आणि मी फर्स्ट टाईम एकटी स्वतः सगळ्या गोष्टी करते. सो मला सूरजची खूप आठवण येते यार. सूरज असला की म्हणजे असं इंडिपेंडंट, म्हणजे इंडिपेंडंट आहे मी, पण सूरजवरती डिपेंडंट राहायला मला आवडतं काय काय गोष्टींमध्ये. ते बोलतात ना, नवरा असला की नवऱ्यासोबत सगळ्या गोष्टी नवऱ्याने केल्या तर खूप जास्त मजा येते. सो पण हा पण एक्सपिरियन्स चांगला आहे. अँड फायनली मी पोचले आहे bangalore Airport ला आणि आता लवकरच माझी कॅब येईल. पोचले and this is my room for next 5 days. Hectic day. मी आली आहे पुन्हा आता रूमवरती. अँड यस, तुम्हाला जर म्हणजे खूप प्रश्न पडलेले असतील की मी एकटीच का आली आणि कुठे आली आहे, आली आहे bangalore ला, कारण काय माझ्या ऑफिसचं काम होतं. सो त्याच्यासाठी आम्हाला 5 दिवसासाठी bangalore ला यायचं होतं, म्हणून मी एकटीच आली या वेळेला. म्हणजे माझी टीम आहे सगळी सोबत, असं एकटी नाही आहे, बट सूरज नाही आहे मेन म्हणजे. आणि फर्स्ट टाईम मी एक्सपिरियन्स केला आहे की मी एकटी असं कुठेतरी बाहेर गेली आहे ऑफिस ट्रिपसाठी अँड सगळ्या गोष्टी एकट्याने करते. आणि I really miss Suraj, कारण काय मला असं नाही की तो सगळी कामं करतो माझी, बट मला एवढी सवय झाली आहे त्याची की आपल्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती येते आणि ती एवढी इम्पॉर्टंट होऊन जाते की आपण एवढं इंडिपेंडंट होऊन जातो त्या व्यक्तीवरती. आणि मला आवडतं त्या सूरजवरती काय काय गोष्टींवरती डिपेंडंट राहायला, कारण काय तो सगळ्या गोष्टी करतो प्रेमाने माझ्यासाठी. सो माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. तो 5 दिवस मी आता bangalore मध्ये असणार आहे, खूप मजा करणार आहोत, कामसुद्धा करणार आहोत. सो रोज ऑफिसला जायचं आहे, वेगळा प्रोजेक्ट आहे, सो त्याचे वेगवेगळी कामं असणार आहेत, वेगवेगळ्या सगळ्यांना भेटायचं आहे. सो एक्साइटिंग जर्नी आहे, एक्साइटिंग ट्रिप असणार आहे माझी आणि फर्स्ट टाईम अशी सोलो ट्रिप आहे माझी ती. तर जास्त फिरायला तर मिळणार नाही. Let's see कुठे बाहेर जाता येत आहे कामाला, बट I don't think कामामुळे तर नाही मिळणार. आणि परत मला सॅटर्डेला परत फ्लाय करायचं आहे मुंबईला आणि मग माझी ट्रिप ओव्हर जाईल आणि फायनली <laughs> जाईल. आणि मी पहिल्यांदा सूरज लग्न झाल्यापासून सूरज पासून एवढं 5-6 दिवस लांब राहणार आहे. नाहीतर मी जात नाही मम्मीकडे, पण मी जास्त जास्त 2 दिवसासाठी जाते. So I really miss him <laughs> आणि सगळ्यांनाच मिस करते, आई बाबांना पण मिस करते, मम्मीला पण मिस करते, सगळ्यांनाच मिस करणार आहे. पण ही मजा पण वेगळी आहे. स्वतःचा मी टाईम भेटणार आहे मला आता खूप दिवसांनी. एकट्यामध्ये राहणार, एकट्यामध्ये हे करणार. आणि आधी माझं असं होतं की जेव्हा मी एकदम लहान होते तेव्हापासून मला असं भीती वाटायची एकटी राहायला, एकटं हे करायला, अंधाराची भीती वाटायची. मला आता कुठल्या गोष्टीची भीती वाटत नाही. काय माहिती का, कशामुळे ते मला माहीत नाही, पण आता मला नाही भीती वाटत ॲज सच. आणि वरती पोचले आहे, आता काहीतरी ऑर्डर करते, कारण काय खूप दमली आहे सकाळपासून. ट्रॅव्हल केलं, ऑफिसची काम केलं, आता परत घरी रूमवरती आले आहे. सो थोडंसं दमायला झालं आहे. सो थोडासा रेस्ट करणार आहे, काहीतरी डिनरसाठी ऑर्डर करणार आहे अँड डिनर करून मग झोपून जाईल, कारण की उद्या सकाळी परत लवकर उठायचं आहे, लवकर ऑफिसला जायचं आहे आणि ती कामं ती चालूच राहणार आहे. सो तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, माझी जर्नी कशी वाटली ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हीसुद्धा कधी अशा ट्रिपला गेला आहात का? आणि एकदा जर समजा तुम्ही असं एकटं कधी गेला तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याची अशी उणीव भासली आहे का? म्हणजे तुम्हाला असं वाटलं आहे का तुम्ही खरंच खूप मिस करताय म्हणून सगळ्या गोष्टींना? तर असं झालं असेल तुमच्यासोबत पण, की तुमच्यासोबत पण होतच असेल मे बी, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे संपते. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, good night and keep smiling.